नमस्कार मैत्रिणींनो, आज सत्तावीस डिसेंबर. आज घेऊन आली आहे मी मुलांचा आवडता नाश्ता, जो तुमच्याजवळ बाहेर हॉटेलमध्ये खाण्यासाठी नेहमी हट्ट करतात. इथे मी बीट, शिमला मिर्च, कांदा बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक दोन हिरव्या मिरच्या लांब चिरलेल्या आहे. इथे गंजामध्ये गरम पाणी करून घेते. पाणी चांगलं बॉईल झालं की हे नूडल्स त्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान बॉईल करून घ्यायचं. इथे नूडल्स बनवताना मी मीठ टाकल्यामुळे इथे मी मीठ टाकत नाही आहे. आहे की नाही, तुम्हाला हॉटेलमध्ये जायची अजिबात गरज राहणार नाही, कारण की आज घेऊन आली आहे मी गव्हाच्या पिठाचे असे हेल्दी नूडल्स. हो, अगदी बरोबर ऐकले आहे. मी इथे घरी गव्हाच्या पिठापासून हे बनवलेले आहे. दुकानामध्येही तुम्हाला हे नूडल्स मिळतील. इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं छान तडतडलं की त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, बीट आणि शिमला मिर्च, तुम्ही इथे ओले वाटाणेसुद्धा घालू शकता, गाजरसुद्धा घालू शकता. तुम्हाला पाहिजे तशा व्हेजिटेबल्स तुम्ही इथे वापरू शकता. आता यावर झाकण ठेवून या भाज्या सर्व वाफवून घ्यायच्या, म्हणजे वाफेने शिजवून घ्यायच्या. दुकानामध्येही तुम्हाला असे नूडल्स मिळतील. फक्त घेताना याची खात्री करून घ्या की ते गव्हाचे आहे, रव्याचे आहे की इतर कशाचे आहे. आता या नूडल्समधलं हे पाणी काढून घेते आहे आणि त्यामध्ये थंड पाणी घालते, म्हणजे ते नूडल्स एकमेकाला चिकटणार नाही. वाफेने ह्या भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहे. इथे बघू शकता. या नूडल्सला हॉटेलसारखी टेस्ट येण्याकरिता इथे मी मॅगी मसाला वापरलेला आहे. अगदी हाच मसाला हॉटेलमध्ये सुद्धा वापरतात. अर्धा चमचा बेडगी लाल मिरची वापरली आहे की जेणेकरून आपल्या नूडल्सला रंग छान येईल. बीटमुळे सुद्धा एक नॅचरल रंग येईल. छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून, मीठ थोडे बेताचेच घालायचे, कारण की नूडल्समध्ये बनवताना मी त्यामध्ये मीठ घातलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचे आणि बॉईल केलेले तयार नूडल्स यामध्ये घालायचे. छान मिक्स करून घ्यायचे. आहे की नाही हॉटेलसारखे? आता करणार का मुलं तुमच्याकडे हॉटेलमध्ये नूडल्स खाण्यासाठी हट्ट? जर घरच्या घरी असे नूडल्स बनत असेल तर मग हॉटेलमध्ये जायची काय गरज? छान मिक्स करून घ्यायचे की जेणेकरून तो जो मसाला आहे तो पूर्ण नूडल्सला लागला पाहिजे. इथे बघू शकता नूडल्स आपले मस्त तयार झालेले आहे आणि कलरसुद्धा अत्यंत सुरेख आलेला आहे.
वरून आता आपल्याला यामध्ये भरपूर प्रमाणात टमॅटो केचप घालायचा आहे. मुलांना टमॅटो केचप फार आवडतो म्हणून त्यांच्या आवडीचा भरपूर प्रमाणात घालायचा. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. तर मग माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. आता हे थर्टी सेकंदसाठी एक वाफ येऊ द्या हलकी आणि आता हे नूडल्स खाण्यासाठी तयार झालेले आहे. डिशमध्ये सर्व करा. तर हे आहे अगदी घरच्या घरी हॉटेलमध्ये बनतात तसेच हेल्दी आणि टेस्टी नूडल्स.